माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गजानन बाबा, गजानन बाबाचे प्रगट दिन, गजानन बाबांचे गाणे. मला बाई जायाचं शेगावी गाडीत बसून, चला बिगी बिगी गाडी आहे उभी, चला बिगी बिगी गाडी आहे उभी, अमरावती आले स्टेशन, अमरावती आले स्टेशन. मला बाई जायाचं जायाचं शेगावी गाडीत बसून, मला बाई जायाचं जायाचं गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी, अमरावती आले स्टेशन, चला बिगी बिगी गाडी आहे उभी, अमरावती स्टेशन. मला बाई जायाचं जायाचं गाडीत बसून, मला बाई जायाचं जायाचं गाडीत बसून. दिंडीमध्ये आले जना, दिंडीमध्ये आली जना, तिने आणला टाळ विणा. दिंडीमध्ये आली जना, तिने आणला टाळ विणा. टाळविणा घेऊ अभंग गाऊ, घेऊ बाबाचे दर्शन. टाळविणा घेऊ अभंग गाऊ, घेऊ बाबाचे दर्शन. मला बाई जायाचं जायाचं गाडीत बसून, मला बाई जायाचं जायाचं गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी, अमरावती आले स्टेशन. चला बिगी बिगी जाऊ गा गाडी आहे उभी, अमरावती आले स्टेशन. मला बाई जायाचं जायाचं गाडीत बसून, मला बाई जायाचं जायाचं गाडीत बसून. दिंडी आली, दिंडीमध्ये आली सकू, दिंडीमध्ये आली सकू, तिने बाई आणला हळद कुंकू, तिने आणला हळद कुंकू. हळ संगे जाऊ हळद कुंकू घेऊ वाहू, घेऊ बाबाचे दर्शन. संगे जाऊ हळद कुंकू वाहू, घेऊ बाबाचे दर्शन. मला बाई जायाचं जायाचं गाडीत बसून, मला बाई जायाचं जायाचं गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी, अमरावती स्टेशन. चला बिगी बिगी गाडी आहे उभी, अमरावती स्टेशन. मला बाई जायाचं जायाचं गाडीत बसून, मला बाई जायाचं जायाचं गाडीत बसून. दिंडीमध्ये आले तुका, त्याने आणला दुर्वा बुक्का. दिंडीमध्ये आले तुका, त्याने आणला दुर्वा तुका बुक्का. संगे त्याच्या जाऊ दुर्वा बुक्का वाहू, घेऊ बाबाचे दर्शन. संगे त्याच्या जाऊ दुर्वा बुक्का वाहू, घेऊ बाबाचे दर्शन. मला बाई जायाचं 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 गाडीत बसून, मला बाई जायाचं जायाचं गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी, अमरावती स्टेशन.
चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. मला बाई जायचं जायचं गाडीत बसून. मला बाई जायचं जायचं गाडीत बसून. मला बाई जायचं जायचं गाडीत बसून. गणगणगणात गोते गणगणगणात गोते गणगणगणात.